गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज नाश्ते में है गर्मा गर्म आलू के पराठे. तर आज बटाट्याचे पराठे बनवते मी. तर हे बघा, बटाटे जे आहेत उकडून घेतलेले आहेत.
अरे मुला, थांब ना एक मिनिट.
आम्ही तीनच व्यक्ती आहेत, त्यामुळे इतक्या बटाट्यांच्या आरामात 7 ते 8 पराठे होऊन जातात. तर उकडलेले बटाटे आहेत, साल काढलेली आहे. त्यानंतर अद्रक, लसूण, मिरची अशी कुटून घेणार आहे मी. मुलगा मध्ये मध्ये खूप बडबड करतोय, मस्ती करतोय. या कढई ते गरम होते, ते तेल टाकणार आहे मी एक पळीभर. आणि बटाटे जे आहेत असे कुस्करून घ्यायचे मॅशरने किंवा हाताने किंवा ग्लासने. तर एक पळी तेल घेतलेले आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि बडीशेप टाकलेली आहे, कढीपत्ता. आणि आता हे कुटून घेतलेलं अद्रक, लसूण, मिरची टाकते. हे थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये हळद, धणे पावडर, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, पण मी फक्त असं टेक्स्चर छान यावं यासाठी टाकलेलं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. आता हे परतून घेतल्यानंतर उकडलेले बटाटे यामध्ये घालते मी. चवीप्रमाणे मीठ आणि छान मिक्स करून घेणार आहे आणि वरून कोथिंबीर टाकणार आहे. आपला स्टफ रेडी आहे. सिंपल असं बटाट्याचा स्टफ, आलू स्टफ. तर एका बाजूला आता मी पीठ मळायला सुरुवात करणार आहे. तर पीठ मळून घेते मी पराठ्यांसाठी. आपलं गव्हाचं पीठ आहे, त्यात मीठ टाकलेलं आहे. थोडंसं मीठ लक्षपूर्वक टाका, कारण ऑलरेडी आपल्या स्टफमध्ये मीठ आहे. आता हे पाण्यामध्ये मी मळून घेणार आहे. आपण जसं पोळीसाठी मळतो पीठ त्याचप्रमाणे मी मळून घेते. तर बघा, हे पीठ छान असं मळलं आहे, पोळ्यांप्रमाणेच मळून घेतलेलं आहे. तर आता हे मी पराठे बनवायला सुरुवात करणार आहे. एक पाळी घेतली आहे, ती अशी गोल वाटीसारखी करायची, त्यामध्ये स्टफ भरायचा, पॅक करून घ्यायचा.
बरं बरं बरं.
किंवा जर फुटत असेल एखाद्या वेळेस पराठा, तर मग काय करायचे, दोन पोळ्या सेम सेम लाटून एका पोळीवर स्टफ लावायचं आणि वरून पोळी चिटकवायची दुसरी आणि मग लाटायचं. ते तर इझी आहे अगदी. हां, तर बघा, ही अशी या पद्धतीने मी करून घेतलेली आहे, लाटून घेतलेली छान. आणि आता मी छान भाजून घेणार आहे पराठे. आता पराठे भाजण्यासाठी मी ते तूप वापरलं आहे. तुम्ही तूप, बटर, तेल काहीही वापरलं तरी छानच लागणार आहे. तर बघा, आता माझे पराठे तयार होत आहेत मस्त. हा आमचा आजचा सकाळचा नाश्ता आहे माझ्या मुलाच्या फरमाईशीनुसार, कारण रात्रीच तो मला बोलला, मम्मा मला सकाळी आलूचे पराठे पाहिजेत. मग ठीक आहे, बनवूया. मग काय, सुरुवात सकाळची लगबगीची. आणि आता हे आपले आलू पराठे छान तयार आहेत.
तो हमारे आलू के गर्मागरम पराठे तयार है. मी ती सर्व करणार आहे. कोथिंबीर आणि टोमॅटोची अशी हिरवी चटणी बनवलेली आहे. ती रेसिपी तुम्ही अपलोड करणारच मी माझ्या चॅनेलवर. तर ये है अपने आलू के पराठे मक्खन मार के. तर या नाश्ता करायला. Thank you.